नव्या maratha आरक्षणाप्रमाणे होणारं शैक्षणिक प्रवेश आणि नोकर भरती उच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असतील असं मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला बजावलंय. या आरक्षणामुळे खुल्या प्रवर्गातल्या गुणवंतांवर अन्याय होत असल्याचा युक्तिवाद जयश्री पाटील यांच्या वतीनं करण्यात आलाय. आता आरक्षणाला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका एकत्र करून यावर सुनावणी होण्याची शक्यता आहे.
दहा टक्के maratha आरक्षणाचं न्यायालयात काय होणार? नवे शैक्षणिक प्रवेश, नोकर भरतीवर टांगती तलवार. न्यायालयाच्या निर्णयावर ठरणार भरती प्रवेशाचं भवितव्य. maratha आरक्षणामुळे खुल्या प्रवर्गातील गुणवंतांवर अन्याय. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेत maratha समाजाला दहा टक्के आरक्षण देणारा कायदा मंजूर केला. राज्य मागासवर्ग आयोगानं केलेल्या सर्वेक्षणानुसार maratha समाज शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असल्याचं मान्य करत एसईबीसीतून दहा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतल्याचं सरकारनं सांगितलं. या निर्णयानंतरही आरक्षणासाठी आंदोलन करणारे manoj jarange हे ओबीसीतून आरक्षण या मागणीवर ठाम आहेत. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्याची मागणी करत त्यांनी त्यांचं आंदोलन सुरूच ठेवलंय. दहा टक्के maratha आरक्षण कोर्टात टिकेल असा विश्वास सरकारच्या वतीनं व्यक्त करण्यात येत असला तरी देखील वास्तवात मात्र वेगळंच घडताना दिसतंय. maratha आरक्षणाला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्यात. त्यातील जयश्री पाटील यांच्या याचिकेवरील सुनावणीत maratha आरक्षणामुळे खुल्या प्रवर्गातील गुणवंतांवर अन्याय झाल्याचा दावा करण्यात आलाय. सुनावणीत नेमकं काय झालं बघू. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर राजकीय हव्यासापोटी सरकारनं निर्णय घेतलाय, याचिकाकर्ते. खुल्या प्रवर्गातील गुणवंतांवर सरकार अन्याय करतंय असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. तर सुप्रीम कोर्टात यापूर्वी आरक्षण टिकलेलं नाही असं याचिकाकर्ते म्हणालेत. हा कायदा टिकला नाही तर या प्रश्नाचं उत्तर सरकारकडे देखील नाही. नव्या भरती प्रवेशांचं भवितव्य कोर्टाच्या निर्णयावर असं न्यायाधीश म्हणालेत. तर भरती प्रक्रिया सुरू याचा अर्थ नियुक्त्या किंवा दाखले दिले असा अर्थ होत नाही असं महाधिवक्ते म्हणालेत. सरकार फक्त तारीख पे तारीख घेऊन वेळकाढूपणा करण्यात येत असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय.
खुल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता माननीय उच्च न्यायालयाने आज सांगितलं राज्य सरकारला, राज्य सरकारने तारीख पे तारीख करण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्य सरकार यशस्वी होऊ शकलं नाही. आणि आज माननीय उच्च न्यायालयाने एक मोठा दिलासा दिला की उद्यापर्यंत जे तुम्ही अर्ज वैद्यकीय प्रवेशाचे स्वीकारणार ते या कायद्याला या उच्च न्यायालयाच्या याचिकेशी संबंधित असेल आणि या याचिकेचं निकालावर आधारित असेल. त्यामुळं राज्य सरकारला पुन्हा एकदा तेच बाराखडी मागची शिकण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांनी ती शिकली पाहिजे आणि खुल्या गुणवंतांना स्वतःचा विरोधक मानला नाही पाहिजे असं माझं मत आहे.
राज्यात हजारोंनी भरती प्रक्रिया आणि शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया होणार आहेत. या मुद्द्यावर मंगळवारी उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. हे आरक्षण टिकणार नाही, सरकारची फजिती होईल असा दावा देखील वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय.
याचिका ऐकणं आणि त्याच्यावर सरकारनं आपलं मत मांडायला तयारी ठेवणं हे महत्वाचं आहे. तारीख पे तारीख सरकारची भूमिका असू शकत नाही. डंके की चोट पे सांगतो, संविधानासोबत जे कोणी खेळल त्यांनी लक्षात ठेवा स्वतःच्या मर्यादा. कारण लक्षात घ्या, आज महादेवाचा दिवस आहे, महाशिवरात्रीचा दिवस आहे, हिंदू राष्ट्र भारत हमारा आहे. या भारतामधला कोणी सुद्धा हिंदू खुल्या वर्गातला आहे म्हणून तो अपराधी नाही आहे. त्यामुळं सरकार कायम ह्यांचं देणार नाही, त्यांचं देणार नाही का, खुल्या वर्गातला गुणवंत हा गुणवंत नाही का, असा प्रश्न सुद्धा आम्ही याचिकेत उपस्थित केला आहे.
कोर्टाच्या या निर्देशांवर मविआ नेत्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्यात. सरकारनं आरक्षणाचं केवळ गाजर दाखवल्याची टीका त्यांच्याकडून होतीये.
तर सगळंच्या सगळं शिष्टमंडळ महामहिम राज्यपालांना भेटायला, द्रौपदी मुर्मूंना भेटायला गेलं, त्यांना मागणी केली की लोकसभेचं अधिवेशन येत आहे, आपण पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवून जर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे तर पन्नास टक्केची मर्यादा आपण लोकसभेत त्या ठिकाणी कायदा करून वाढवावी. पण साहेब, त्याला सुद्धा केराची टोपली दाखवली गेली आणि आता निवडणुकीपुरतं गाजर दाखवायचं काम हे राज्य सरकार करतंय.
कुठलीही मराठा आरक्षणानुसार कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवा.
न्यायिक प्रक्रिया आहे, कोर्टाने जर काय आदेश दिले असतील सरकारला पाळावे लागतील.
तर ज्यावेळी मुद्दा न्यायालयासमोर असतो तेव्हा असे निर्देश दिले जातात, ही न्यायालयाची प्रक्रिया आहे असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
maratha aarakshan हे वैध ठरवलं होतं, त्याही वेळी सुरुवातीला हायकोर्टाने अशाच प्रकारचा निर्देश दिला होता की ज्या काही भरती तुम्ही कराल त्या आमच्या अधीन राहून करा. त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस आमचं आरक्षण वैध ठरवलं त्यावेळेस त्या भरती देखील वैध ठरवल्या होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की ही एक हायकोर्टाची प्रोसेस असते की एखादा मॅटर सबज्युडिस असताना जर तुम्हाला निर्णय करायचा असेल तर तो निर्णय कोर्टाच्या अधीन राहून करायचा. अर्थात मी अजून काय हायकोर्टाचं पूर्ण काय म्हणणं आहे ते पूर्ण ऐकलेलं नाही, पण तुम्ही जे सांगता त्याच्या आधारावर आणि माझा जो अनुभव आहे एक या क्षेत्रात काम करत असताना त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगतो.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या अनेक याचिका उच्च न्यायालयात आल्या आहेत. त्या एकत्रित करून यावर एकत्र सुनावणीची देखील शक्यता आहे. एकूणच मराठा समाजाला मिळालेल्या दहा टक्के आरक्षणावर पुन्हा एकदा अनिश्चिततेचे ढग जमा होताना दिसतायत. आता राज्य सरकार मंगळवारी कोर्टात काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. जितेंद्र शिंगाडेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.